हसूरमध्ये चालू वर्षी अंबाबाईचा उत्सव अगदी थाटामाटात साजरा झाला. अंबाबाई उत्सव मांडाची आठवडाभर तरी धडपड असते. अंबाबाई उत्सव मांड ज्या जुन्या पिढीने सुरू केला त्यांच्याच वारसा हक्क लागलेल्या नवीन पिढीने अतिशय चांगल्या रीतीने पार पाडला. सासरी गेलेल्या मुलीसुद्धा जावयासनी घेऊन अंबाबाई उत्सव मांडचं दर्शन घ्यायला आल्या होत्या. जावयासनी सुद्धा सासरवाडला जायला आनंदच असतो खरा. मग काय, आज पोळ्या आणि उद्या नळ्याच की. पुण्याची असो व मुंबईची, सुट्टी द्यायची नाही. रंगपंचमी सकाळची झाल्यावर संध्याकाळी देवीची पालखी सात वाजता गावाचा मध्य म्हणजे बाजारपेठ येथे येऊन थांबते व गाऱ्हाणे घातले जातात. गाऱ्हाणे म्हणजे एक दैवी शक्ती आहे. म्हणजे जुन्या पिढीचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांनी ते सुरू केलं. जुन्या पिढीच्या मते गावातील रोगराई, इडापिडा, गुराढोरांना, मुलाबाळांसाठी, गावाच्या सुख समृद्धीसाठी देवापुढे गाऱ्हाणे घातले जाते. पाऊस पाणी, सुख समृद्धी ह्यासाठी सुद्धा देवापुढे गाऱ्हाणे घातले जाते. गाऱ्हाणे झाल्यानंतर भव्य प्रमाणात आतिषबाजीचा कार्यक्रम अगदी मोठ्या प्रमाणात असतो. हे झाल्यानंतर दहा वाजता तमाशा सुरू होतो. त्याला लोक शंभर टक्के हजेरी लावतात. तमाशा म्हटल्यावर कोण सोडणार? त्यावेळी लोक आपले मानाचे सोंगे घेतात. रात्रभर तमाशावर सोंगाची सांगता दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता कळस व कृष्णाच्या सोंगाने सांगता होते. आतिषबाजी झाल्यानंतर बाजारपेठ गच्चोगच्च भरलेल्या असल्या लोकांनी. तर आमचे मित्र भेटलेत, मला आईस्क्रीम खाऊया. मी म्हणालो चला की मग. आईस्क्रीम खाल्ल्यानंतर हसूर गावाला जे जत्रेचं स्वरूप झालं ते बघतच बसलो. जत्रेला लंडनचं पोरगं आलं होतं, नील, म्हणजे आमचं मित्र पृथ्वीराजचं पोरगं. इंग्लिश फडाडा बोलत होती. त्यात कुठं आम्हाला इंग्लिश येतंय. तरी पण बाबून विचारलं, do you like ice cream? त्यानं उत्तर दिलं, या या या. लंडनसनं हसूरला यायचं म्हटल्यावर काय चेष्टा आहे काय? बाहेर किती पण जावं कोण, परंतु भारतीय संस्कृती कधीच विसरणार नाही. त्यात झिगझॅग पाळणं शाळेच्या ग्राउंडवर आल्यावर म्हणल्यावर हसूरकर थांबत्यात होय. जुन्या पिढीला मानलं पाहिजेच खरोखर. तसेच नवीन पिढीने सुद्धा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडला, कारण गाऱ्हाणे झाल्यावर दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली. म्हणजे देवीला आपली गाऱ्हाणे मान्य झालीत आणि पाऊस पाठवून दिला.